नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थी बारावी सायन्स पूर्ण झाल्यानंतर डिप्लोमा इन फार्मसी अर्थात डी फार्म, जो की दोन वर्षाचा डिप्लोमा लेवलचा कोर्स आहे, ज्यासाठी सी ई टी किंवा नीटची परीक्षा देण्याची आवश्यकता नाही, केवळ बारावीच्या मार्क्सवरती ज्याचं ॲडमिशन होतं, त्या डिप्लोमाच्या ॲडमिशन प्रोसेसमध्ये महत्त्वाचा अपडेट आलेला आहे. कॅप राऊंड अर्थात प्रवेश फेरीसाठी जो ऑप्शन फॉर्म भरायचा असतो, कॉलेजची यादी द्यायची असते, त्या संदर्भातला अपडेट आलेला आहे. पाहूया काय अपडेट आहे. या ठिकाणी बघू शकता, रजिस्ट्रेशनसाठी जी लास्ट डेट होती सहा ऑक्टोबर होती, त्यानंतर मुदतवाढ झालेली नाही. आता बघू शकता या ठिकाणी कॅप राऊंडचं वेळापत्रक देखील आलेलं आहे. अर्थात प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट, ज्याला आपण तात्पुरती गुणवत्ता यादी म्हणतो, ती आठ तारखेला येणार आहे, आठ ऑक्टोबर दोन हजार चोवीस. त्यानंतर नऊ तारखेपासून दहा ऑक्टोबरपर्यंत तुम्हाला जर प्रोव्हिजनल मेरिट लिस्टमध्ये नाव, मार्क्स, कास्ट, कॅटेगरी यामध्ये काही चुका आढळल्या असतील तर त्या नऊ ते दहा तारखेच्या दरम्यान दुरुस्त करता येईल. त्यानंतर या ठिकाणी फायनल मेरिट लिस्ट अर्थात अंतिम गुणवत्ता यादी अकरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी येईल. आणि त्यानंतर आता कॅप राऊंडचं वेळापत्रक आपण सविस्तर चर्चा करूया. कॅप राऊंड वन अर्थात पहिल्या प्रवेश फेरीसाठी ऑप्शन फॉर्म जो भरायचा आहे तुम्हाला, तर तो ऑप्शन फॉर्म भरण्यापूर्वी अकरा तारखेला ज्या दिवशी फायनल मेरिट लिस्ट येत आहे त्याच दिवशी अकरा तारखेला Seat matrix येईल. Seat matrix म्हणजे काय, तर कोणत्या कॉलेजला कास्ट कॅटेगरीनुसार किती जागा असतात याची माहिती दिलेली जाते. त्यानंतर बारा तारखेपासून ते चौदा ऑक्टोबरपर्यंत, बारा ऑक्टोबर ते चौदा ऑक्टोबरच्या दरम्यान या ठिकाणी तुम्हाला पहिल्या कॅप राऊंडसाठी ऑप्शन फॉर्म भरायचा आहे, अर्थात कॉलेजची यादी द्यायची आहे. त्यानंतर त्या कॅप राऊंडचा रिझल्ट तुम्हाला कॉलेज मिळाला आहे की नाही हे कधी कळणार, तर ते कळणार आहे सोळा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी. त्यानंतर जर तुम्हाला कॉलेज मिळालं असेल तर मिळालेलं कॉलेज घ्यायचं असेल तर फ्रीज करणं, मिळालेलं कॉलेज घ्यायचं नाही आहे पुढच्या राऊंडसाठी जायचं असेल तर बेटरमेंट करणं, ही जी काही प्रोसेस करायची आहे त्यासाठी वेळ आहे तुम्हाला सतरा तारखेपासून, सतरा ऑक्टोबरपासून ते वीस ऑक्टोबरपर्यंत त्यासाठी वेळ आहे. लक्षात ठेवा, कॉलेज जे टाकणार आहात ऑप्शन फॉर्ममध्ये त्यामध्ये पहिल्या क्रमांकावरती असंच कॉलेज टाका की वाईटातल्या वाईट परिस्थितीमध्ये तुम्हाला तिथं ॲडमिशन घ्यायचंच आहे. ठीक आहे, कारण काय होतं, पहिल्या क्रमांकाचं कॉलेज मिळालं की ते ॲटो फ्रीज होतं, म्हणून पहिल्या क्रमांकावरती तुमचं अजूनही फिक्स नसेल कोणतं कॉलेज टाकायचं तर एखादं गव्हर्नमेंट कॉलेज, टॉपचं कॉलेज टाका जिथे तुमचा नंबर लागणार नाही, जेणेकरून ॲटो फ्रीज नाही झालं म्हणजे तुम्हाला पुढच्या राऊंडला जाता येईल. ओके, आणि जे फक्त फ्रीज करतील त्यांनीच केवळ कॉलेजला रिपोर्टिंगला जायचं आहे. बेटरमेंट केलं असेल तर तुम्हाला या ठिकाणी कॉलेजला रिपोर्टिंगला जायची आवश्यकता नाही आहे. ठीक आहे, त्यानंतर कॅप राऊंड वन झाल्यानंतर कॅप राऊंड टू आणि बाकीचं जे शेड्यूल आहे ते आपण वेळोवेळी नंतर डिस्कस करू. आता ह्याच सगळ्या गोष्टींमध्ये एकत्रित चर्चा नको, ती चर्चा पुढे वेळोवेळी सांगितली जाईल. तर आता फक्त एवढंच आहे, तुम्हाला कॅप राऊंड वन जो आहे पहिल्या प्रवेश फेरीसाठी ऑप्शन फॉर्म हा भरायचा आहे, त्याचं वेळापत्रक आलेलं आहे जे की मी या ठिकाणी सविस्तर सांगितलेलं आहे, ते तुम्ही बघू शकता. बाकी इतर काही शंका असतील तर त्याखाली कमेंट करा, त्याची उत्तर पुढील व्हिडिओमध्ये दिली जातील. ही माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा आणि नक्कीच जे कोणी डिप्लोमाला ॲडमिशन घेत आहेत त्यांच्यासह शेअर करा, कारण बऱ्याच दिवसापासून ॲडमिशन प्रोसेस ही कंटिन्युअसली डिले होत होती. ठीक आहे, पुन्हा एकदा शॉर्टमध्ये सांगतो, या ठिकाणी ता जे काही पहिला कॅप राऊंड, पहिली प्रवेश फेरी, त्याच्यासाठी ज्या रिक्त जागा आहेत कास्ट कॅटेगरीनुसार कुठल्या कॉलेजला किती जागा आहेत त्याची माहिती ज्या दिवशी फायनल मेरिट लिस्ट येतं त्याच दिवशी म्हणजे अकरा ऑक्टोबर रोजी येईल. त्यानंतर बारा तारखेपासून बारा ऑक्टोबर ते चौदा ऑक्टोबर तुम्हाला पहिल्या कॅप राऊंडसाठी ऑप्शन फॉर्म भरायचा आहे ऑनलाईन पद्धतीनं तुमच्या लॉग इनमध्ये. त्यानंतर या ठिकाणी सोळा तारखेला अर्थात सोळा ऑक्टोबर रोजी या ठिकाणी कॅप राऊंड वनला तुम्हाला कॉलेज मिळालं आहे की नाही ते समजेल. आणि या ठिकाणी सतरा तारखेपासून सतरा ऑक्टोबर ते वीस ऑक्टोबरच्या दरम्यान मिळालेलं कॉलेज घ्यायचं असेल, घेतलं असेल, फ्रीज केलं असेल तर तिथं रिपोर्टिंग करायचे. आणि मिळालेलं कॉलेज घ्यायचं नाही आहे, पुढच्या राऊंडला जायचं आहे, ज्यांना पहिल्या क्रमांकाचं सोडून इतर कॉलेज लागलं असेल दुसरं तिसरं किंवा कुठल्याही क्रमांकाचं, तर तुम्ही not freeze betterment करून पुढच्या राऊंडसाठी या ठिकाणी जाऊ शकता. तर ती प्रोसेस जी काय आहे पूर्ण ते सतरा ते वीस तारखेच्या दरम्यान करायची आहे. ही माहिती आवडली असेल व्हिडिओ लाईक करा आणि सर्वांसोबत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you.